सगळे प्रयत्न सुरू आहे आणि अडचणी येत आहे.
संपला विषय. त्यांनी सांगितलं ना, सकारात्मक चर्चा झाली, विषय संपला.
निर्णय काय झालेला आहे का तो जाहीर करणार आहे?
आणि उद्या फॉर्म भरायला उपस्थित असतील, वेगळा काय विषय?
नक्कीच ते आपलं सर Ranjeet Singh निंबाळकर जी आहे. दादा, काय सांगाल, तीन बैठका ज्या आहे उपमुख्यमंत्र्यांना भेट झाली, तीनदा भेट झाली, कुठेतरी जे आहे महायुतीला यश मिळावे यासाठी सगळे प्रयत्न सुरू आहे आणि अडचणी येत आहे.
संपला विषय. त्यांनी सांगितलं ना, सकारात्मक चर्चा झाली, विषय संपला.
पण आज काय ते सांगितले त्यांनी वेळापूरला जाऊन आम्ही बैठक घेऊ,
वेळापूरला जाऊन कार्यकर्त्यांच्या ते जाहीर करतील निर्णय.
पण तो निर्णय काय झालेला आहे का तो जाहीर करणार आहे?
आणि उद्या फॉर्म भरायला उपस्थित असतील, वेगळा काय विषय?
नक्कीच ते उद्या फॉर्म भरायला जे आहे उपस्थित असेल असा जो दावा जो आहे तो Ranjeet Singh निंबाळकर यांनी केला आहे. खरं तर Ranjeet Singh निंबाळकर हे तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलेले आहे आणि त्यामुळे कुठेतरी ह्या सगळा जो वाद होता तो शमवण्यात यशस्वी झाले का? उद्या नामांकन अर्ज भरताना ते सुद्धा उपस्थित असेल असा दावा जो आहे Ranjeet Singh निंबाळकर यांनी केला आहे. त्यामुळे आता उद्याचं चित्र काय असेल याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.